नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे केवळ विमानतळ नाही, तर महाराष्ट्र आणि भारताच्या आर्थिक विकासाचं नवीन इंजिन ठरणार आहे. राज्याच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात एक टक्क्यांची वाढ करण्याची क्षमता या प्रकल्पामध्ये आहे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन संपन्न झालं. या सोहळ्याला राज्यपाल आचार्य देवव्रत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री किंजरापू राममोहन नायडू, वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजचा दिवस हा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. जे प्रकल्प स्वरूपात होतं, गेली दहा वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात ते वास्तवात आलं आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात याची संकल्पना झाली. अनेक वर्षांपासून ती कागदावर होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रगती उपक्रमाअंतर्गत या प्रकल्पाचा समावेश झाल्यानंतर सर्व आवश्यक परवाने मिळवण्यात यश येऊन कामाला वेग आला. हे विमान दरवर्षी नऊ कोटी प्रवाशांची हाताळणी करू शकणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. विमानतळाबरोबरच अटल सेतू, चाळीस किलोमीटर लांबीची भूमिगत मेट्रो हे प्रकल्पही जलद गतीने पूर्ण झाले आहेत. या मेट्रोच्या निर्मितीत जपान सरकार आणि जायका संस्थेचं मोठं योगदान असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.